बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
400 वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी शहराला पौराणिक कथेची साक्ष देणारी परंपरा लाभली आहे. रक्तवर्णी अवतार असलेल्या लाल गणपतींची ही परंपरा गणेशोत्सवात पाहायला मिळते. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही जोपासली जाते. सावंत भोसले राजघराण्यासह राजघराण्याशी संबंधित घराण्यात देखील शेंदुरी लाल रंगाचा गणपती पूजला जातो. विशेष म्हणजे हा उत्सव 1.5 दिवसांचा असतो. शिवपुराणानुसार महादेव आणि पार्वती देवीचा पुत्र गणेशाच्या जन्माची कथा रंजक आहे. पार्वती देवीनं गणेशाची सुंदर मूर्ती घडवून त्यात प्राण फुंकले आणि गणपतीचा जन्म झाला. एक दिवशी पार्वती स्नानासाठी जात असताना प्रवेशद्वारापाशी थांबण्याची सूचना गणेशाला केली. आईचा आदेश मानून गणपती द्वाराजवळच बसून राहिला. तेवढ्यात महादेव शिवशंकर तिथं आले. गणपती हा आपलाच पुत्र असून पार्वती देवीच्या आदेशावरूनच गणेश तिथं असल्याची कल्पना त्यांना नव्हती. महादेवांनी आत जाण्याचा प्रयत्न केला असता गणपतीनं त्यांना अडवलं. सुरुवातीला एक बालक म्हणून महादेवांनी त्याला समजावलं, मात्र गणेशानं ते ऐकलं नाही. आईची आज्ञा पाळण्याचा संकल्पच त्यानं घेतला होता. महादेवांनी गणपतीला समजावलं, मात्र तो हटला नाही. शेवटी पिता पुत्रांमध्ये युद्ध झालं आणि महादेवांनी त्रिशूळाचा गणपतीवर जोरदार प्रहार केला. या प्रहारामुळे गणपतीचं मूळ शिर धडा वेगळं झालं. काही काळानं पार्वती देवी तिथं आली. गणपतीला निपचित पडलेलं पाहून त्या प्रचंड दुःखी झाल्या, अत्यंत क्रोधित झाल्या. माझ्या पुत्राला पुन्हा जिवंत केलं नाही तर संपूर्ण पृथ्वीचा विनाश करेन असं पार्वतीनं महादेवांना सांगितलं. त्यानंतर शंकरांनी तातडीनं नंदी आणि अन्य गणांना दक्षिणेस जंगलात पाठवलं. बऱ्याच वेळानंतर अखेर त्यांना एक हत्ती दिसला. त्याचं मस्तक घेऊन ते शंकराकडे आले. महादेवांनी हत्तीचं मस्तक त्या बालकाच्या धडाला जोडलं आणि त्याला जीवदान दिलं. यानंतर सर्व देवांनी गणपतीला प्रथम पूजनीयचं वरदान दिलं. यावेळी गणरायाची काया रक्तानं माखली होती, त्यामुळे रक्तचंदनाचा रंग असलेला गणपती पूजला जाऊ लागला अशी आख्यायिका सांगितली जाते. कालांतरानं मूर्तिकलेत बदल होत गेले, मात्र आजही काही भागात लाल गणपती पूजण्याची परंपरा कायम आहे. ऐतिहासिक राजवाड्यात सावंत भोसले घराण्यात 1.5 दिवसांच्या गणरायाची प्रतिष्ठापना केली जाते. विशेष म्हणजे हा गणपती त्याच ठिकाणी तयार केला जातो. तसेच माठेवाडा येथील राजश्री तिसरे खेम सावंत यांच्या माठ्यात देखील लाल रंगाचा गणपती पूजला जातो.
दीड दिवसाला विसर्जनावेळी दोन्ही गणपतींचं मोती तलाव इथं एकत्रित विसर्जन केलं जातं. त्यानंतर शहरातील गणपतींच्या विसर्जनास प्रारंभ होतो. राजघराण्याप्रमाणे जुना बाजार माठेवाडा परिसरातील चिटणीसवाड्यात मानाचा गणपती पूजला जातो. चिटणीस कुटुंबात हा 1.5 दिवसांचा लाल गणपती पूजला जातो. तसेच वैश्यवाडा येथील म्हापसेकर कुटुंब आणि सबनीसवाडा श्री इसवटी महापुरुष मंदिर समोरील पारकर कुटुंबियांकडे लाल गणपतींची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. याप्रमाणेच विठ्ठल मंदिराकडील पाडगावकर यांसह अजूनही काही घराण्यात ही परंपरा जोपासली जाते. यातील काही कुटुंब सध्या स्थलांतरित झाली आहेत. राजघराण्याशी संबंधित असणाऱ्या या घराण्यात मानाच्या लाल गणपतींचं पूजन करण्याची परंपरा असून 350-400 वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आजही त्याच श्रद्धेनं जोपासली जाते. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.